ग्रामपंचायत खांदला येथे पाणी टंचाईबाबत उपसरपंच पिंगळे यांचे कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना निवेदन. ग्रामपंचायत खांदला येथे गेल्या 7 वर्षापासून मार्च ते मे महिन्यापर्यंत पाणी टंचाई होते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला खांदला हे गाव जोडण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 5 वाजता कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग अकोला यांना ग्रामपंचायत खांदला येथील उपसरपंच पिंगळे यांनी दिले.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी अकोला यांच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्ही खांदला गावाची समस्या गेल्या 6 ते 7 वर्षापासून, म्हणजे 16पासून पाणी टंचाईची समस्या उद्भवत आहे आणि ते पिण्यासाठी पाणी कपात करण्यात आलं, म्हणजे MGP यांनी कपात करण्यात आलं. त्या अनुषंगानं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी MGP Akola यांना आम्ही निवेदन दिले आणि निवेदन देत असताना आमचं खांदला गाव हे वंचित आहे. गेल्या 40 वर्षापासून पुनर्वसन आहे आणि अकोला आणि वाशिमची बाँड्री असून त्या गावावर दुर्लक्ष आहे. म्हणून शासनानं गांभीर्यपूर्वक लक्ष घालून पाण्याची समस्या आमची सोडवावी, हीच आमची नम्र विनंती.